नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. lagnanatar hoilch prem या मालिकेमध्ये अठ्ठावीस जानेवारीच्या भागात आपण बघणार आहोत की आता इकडे मात्र नंदिनी म्हणू लागते की आम्ही जरी एकमेकांना I love you नसेल म्हटलं तरी I like यूवर आम्ही खुश आहात. तेव्हा मात्र दुसरीकडे आता जीवा पार्थला म्हणतो, अरे I love यूमध्ये जी मजा आहे ना ती I like यूमध्ये नाही आहे रे. तेव्हा पार्थ त्याला म्हणतो, गप रे तू. तर दुसरीकडे मात्र आता इकडे जीवा आता त्याला समजवत असतो. दुसरीकडे मात्र काव्या समजावत असते की मला खात्री आहे तुम्ही दोघं अरेंज मॅरेज जरी करत असले तरी लग्नाआधी तुम्ही एकमेकांना नक्की I love you म्हणणार. दुसरीकडे मात्र आता पार्थ याच विचारात असतो की मी कसं काय त्यांना I love you म्हणणार. आणि इकडे मात्र नंदिनीसुद्धा खूपच लाजत असते की एकमेकांना जरी म्हटलं नाही तरी पण आम्ही एकमेकांना आवडतो हेच आमच्यासाठी खूप आहे. आणि असं म्हणून पार्थ आणि नंदिनी खूपच खुश असतात आणि दोघांमधले आता गैरसमजही दूर झालेले असतात. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब.